आप्पाचीवाडीत पंचकल्याण महोत्सवात मौंजीबंधन उत्साहात, श्रावक श्राविकांची उपस्थिती. शनिवारी केवलज्ञान कल्याणक. आप्पाचीवाडी, तालुका निपाणी येथील भगवान पार्श्वनाथ तीर्थंकर जैन मंदिर येथे पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव तथा विश्वशांती महायाग पूजा सुरू झाली आहे. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजन केले आहे. भागवत जन्मकल्याण व मौजीबंधन संस्कार उत्साहात पार पडले. गुरुवार तारीख 1 रोजी मौजीबंधन संस्कार सकाळी मंगलवाद्य घोष, सुप्रभात स्तोत्र, सौधर्म इंद्र इंद्राणी यांचे रथामधून भव्य मिरवणुकीने पूजा मंडपामध्ये आगमन, नित्यविधी, रथामधून भव्य मिरवणुकीने 56 कुमारिका सहित जलकुंभ आणणे, जिनेंद्र भगवंताचे पंचामृताभिषेक व महाशांतीधारा, भगवदा जन्मकल्याणक महामहोत्सव, पूजाविधी, आर्षमार्ग असार शिलामय मूर्तीवर प्राचीन ग्रंथानुसार शास्त्रोक्त मंत्रोद्वारा पूर्वक संस्कार विधी, 113 कलशामध्ये अनेक विविध वनौषधीयुक्त जलाने जिनबिंब अभिषेक, शिल्पीकडून धुली कलशाभिषेक, सुवर्ण सौभाग्यवती कडून पीत कलशाभिषेक, जन्मकल्याणिक अर्घ्य प्रदान, श्रीबली यक्ष नृत्य असे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी पूज्य मुनिश्रींचे मंगल प्रवचन, सवाल कार्यक्रम, सर्व इंद्र इंद्राणी भव्य मिरवणुकीने पांडुक शिलावर जिन जन्माभिषेक, रात्री नामकरण, पालना महोत्सव, लहान मुलांचे खेळ, शास्त्र प्रवचन, सवाल कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, जप, संगीत आरती झाली. मौंजी बंधनावेळी अमितसागर मुनी महाराज म्हणाले, श्रावकांचे आठ मूल गुण आहेत. मूल गुणांचा अंगीकार केला तरच व्यक्ती धर्मपथावर पुढे पुढे जाण्याची योग्यता प्राप्त करतो. प्रत्येक श्रावकाने मूल गुणाचे पालन करणे आवश्यक आहे. कार्यक्रमास घोडा सवालधारक भक्ती वंदुरे, आदर्श पत्रावळे, नेत्रा पत्रावळे, श्रावणी पत्रावळे, हर्षद चौगुले, मूर्तिशिल्पकार सोनाली वंजोळे, सुशांत वंजोळे, सागर जंगटे, पार्श्वगुंडे, अमेय लडगे, अरिहंत आडके, अथर्व शेंडुरे, पंचकल्याण महोत्सवाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ते व श्रावक श्राविका उपस्थित होत्या.